मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल हे आमदार झाल्यापासून मेळघाटच्या सर्वांगीण विकासाकरिता कटिबद्ध आहे. यालाच अनुसरून भौतिक सुविधा, आरोग्य, रोजगार, कृषी व शिक्षण क्षेत्राकरिता आमदार राजकुमार पटेल प्रयत्नरत आहेत. ज्याचे उत्तम उदाहरण कळमखार येथे कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान शाखेची मंजुरात शासन दरबारी लढून आमदार राजकुमार पटेल यांनी करून दिली आहे. यापूर्वी धारणी तालुक्यात विज्ञान शाखेचे कनिष्ठ महाविद्यालय एकच असल्यामुळे विद्यार्थ्यांना बाहेरगावी व मोठ्या शहरांकडे शिक्षणाकरिता स्थलांतरित व्हावे लागत असे. यालाच अनुसरून मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी शासन दरबारी सतत पाठपुरावा करून कळमखार जिल्हा परिषद शाळेमध्ये कनिष्ठ महाविद्यालयाची मंजुरात करून आणली आहे. कनिष्ठ महाविद्यालयाची मंजुरात मिळाल्यानंतर शनिवारी 5 फेब्रुवारी रोजी या कनिष्ठ महाविद्यालयाचे शिलान्यास म्हणजेच उद्घाटन सोहळा आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते तसेच जिल्हा परिषद सदस्या वनिता श्रीपाल पाल यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. कळमखार येथे कनिष्ठ महाविद्यालय सुरू करण्याबाबत वनिता श्रीपाल पाल यांनी सुद्धा शासन दरबारी पाठपुरावा केला होता. म्हणूनच आमदार आणि जिल्हा परिषद सदस्य यांच्या संयुक्त प्रयत्नाने कनिष्ठ महाविद्यालय सुरू झाले आहे. उद्घाटन सोहळ्याला शिक्षण तज्ज्ञ रसिक पटेल, उपसरपंच सुनील कानडे, पंचायत समितीच्या सभापती सुलोचना जांबे, सदस्य माधुरी जावरकर, अब्दुल फईम सेठ, शासकीय कंत्राटदार सचिन पटेल, श्रीपाल पाल व अन्य प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कळमखार जिल्हा परिषद शाळेत रुजू होताच प्राचार्य रमेश नांदुरकर यांनी कळमखार शाळेत कनिष्ठ महाविद्यालय सुरू करण्याबाबत निवेदन व माहिती मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल तसेच वनिता पाल यांनी दिली होती. म्हणून या सुकार्यामध्ये रमेश नांदुरकर यांची सुद्धा मोलाची भूमिका आहे. मेळघाटातील विद्यार्थ्यांना आता मेळघाटातच उच्च शिक्षण मिळणार असून ही मेळघाटच्या शिक्षण क्षेत्राकरिता अत्यंत आनंदाची बाब आहे. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.